नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जिल्हा क्रीडा कार्यालयातर्फे धुळ्यात घेण्यात आला जिल्हा युवक महोत्सव. युवक युवतींनी यात घेतला सहभाग. धुळे जिल्हा क्रीडा कार्यालय, मेरा युवा भारत आणि क्रीडा व युवक सेवा संचालनालय नाशिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा युवक महोत्सव धुळ्यातील SSOPS engineering कॉलेजच्या सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. दरम्यान आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धरतीताई देवरे ह्या होत्या. दरम्यान स्पर्धेत 150 युवक युवतींनी सहभाग घेतला. या महोत्सवात लोकनृत्य, लोकगीत, वक्तृत्व, चित्रकला, विज्ञान प्रदर्शन अशा विविध प्रकारचे कला सादरीकरण यावेळी विद्यार्थ्यांनी केले. कार्यक्रमासाठी क्रीडा अधिकारी M. के. पाटील, रेखा पाटील, स्वप्नील बोर्डे, क्रीडा मार्गदर्शक मुद्रा अग्रवाल, गौरव परदेशी आदी अधिकारी उपस्थित होते.
शिक्षक आणि ज्यांच्यासाठी खास करून हे कार्यक्रम आयोजित केला आहे ते सगळे विद्यार्थीगण. जेव्हा आपण क्रीडा हा शब्द ऐकतो तेव्हा आपल्या लक्षात काय येतं? हे काहीतरी स्पोर्ट रिलेटेड असेल, काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी असेल. परंतु ह्या शब्दाची जे कल्पना आपण बदलली आहे, म्हणून आपला जे मनाचा विकास जसं फिजिकल इम्पॉर्टंट आहे तसंच मेंटली हेल्थसुद्धा तेवढीच इम्पॉर्टंट आहे. मनाचा विकास पण झालाच पाहिजे. आज या ठिकाणी आपण अनेक स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आहे. त्या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही सगळे आपला मधला जो टॅलेंट आहे, जो स्किल आहे, तुमच्यामधला जो विचार आहे ते तुम्ही या ठिकाणी दाखवणार आहे. तुमच्यासाठी आज या ठिकाणी खूप मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे, जेणेकरून तुमच्यामध्ये जो हिडन टॅलेंट आहे तो तुम्ही या ठिकाणी दाखवू शकतो. आज या ठिकाणी आपला भारताच्या राष्ट्रगीता वंदे मातरम याला 150 वर्ष संपन्न झाले आहे आणि आपल्या भारताच्या हॉकी स्पर्धा क्रीडा स्पोर्ट्सला पण 100 वर्ष झाले आहे. या ठिकाणी तुम्ही सगळे युवक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल मागच्या वीकला जो क्रिकेट झाला वर्ल्ड कप, त्याच्यात आपली महिला वुमन्स टीम पहिल्यांदा पार्टिसिपेट केलं आणि ते जिंकले आणि आपल्या इंडियाचं नाव त्यांनी रोशन केलं. आपल्या सगळ्यांना त्याच्यासाठी एक मोठा गर्व आहे की त्यांनी आपलं देशाचं नाव रोशन केलं आहे त्या ठिकाणी. जर आजची परिस्थिती बघितली तर जेव्हा आपल्याला शाळेत या कॉलेज कोणता तरी प्रोजेक्ट दिला तर आपण काय करतो? गुगलवर जातो, सर्च करतो आणि नोट्स लिहितो, बरोबर की नाही? परंतु आधीचे लोक लायब्ररीत जायचे, बुक्स वाचायचे, त्याच्यामधून नोट्स घ्यायचे, कलेक्ट करायचे आणि त्याच्यानंतर ते प्रोजेक्ट कंप्लीट करायचं. आज काळ बदलला आहे. मोबाईलची जरी गरज पडली पण आपल्याला माहिती पाहिजे की आपल्याला ते मोबाईल किती वेळ बघायला पाहिजे. 2-2 तास फक्त मोबाईल स्क्रॉल आपण करू शकत नाही. आपल्याला कधीतरी त्याची लिमिटेशन हवी असते आणि जेवढं आपल्याला इम्पॉर्टंट आहे तेवढंच मोबाईल बघायचं. आज या ठिकाणी आपण या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून बरेच अनेक विविध तुम्ही कार्यक्रम करणार आहे आणि तुम्ही मोठे स्वप्न बघा, पण ते मोठे स्वप्न पूर्ण करायचा विश्वास तुमच्यामध्ये झाला पाहिजे.